ये डेढ़ सौ रुपये किलो, ये सत्तर रुपये किलो,
डेढ़ सौ और ये सत्तर, साडेआठशे. किती कैसा आहे? दोनशे रुपये किलो. दोनशे बांगडा दोनशे दोनशे रुपये रुपये किलो. असल्यामुळे अशा प्रकारे पॅकिंग केली जाते इथे. चारशे रुपये किलो, पाचशे रुपये किलो, चारशे रुपये किलो, चारशे रुपये किलो, चारशे रुपये किलो. हे काय पोत आहे?
मोठे बहुत
किलो अस्सी रुपये किलो, दोनशे रुपये किलोची वाम आहे, बघू शकता. कशी आहे? आठशे आठशे रुपये किलो, डबल भाव. साडेतीनशे रुपये चार. आणि जिताडा बघू शकता. मित्रांनो, आपण आलो आहोत मस्जिद बंदर येथे फिश मार्केट बघण्यासाठी. बघूया आपण मस्जिद बंदर फिश मार्केट कशा प्रकारे. तर आपल्याला बरंच पुढे जायचं आहे. मित्रांनो, आता पावसाळा सुरू झाला आहे आणि आपण आलो आहोत आता मस्जिद बंदर येथील फिश मार्केटमध्ये. तुम्हाला आता मच्छी खूप कमी बघायला भेटेल, कारण की आता पावसाळा सुरू झालेला आहे. तर मोस्ट ऑफली लोक आता ड्राय फिश वगैरे खातात. तर बघूया आता आपल्याला आज अ, मच्छी मार्केटमध्ये काय बघायला भेटतं. चला तर मस्जिद बंदरला आपण तुम्हाला व्हिजिट करताना दाखवूया. तर कंटिन्यू बघत राहा व्हिडिओला, मजा येईल भरपूर तुम्हाला बघायला. काय रेट्समध्ये तुम्हाला मच्छी बघायला भेटेल इथे बघू शकता. तर इथे आपण पहिलेच बघू, तिथे बाजूला आहेत. कैसा है ये?
ये ये डेढ़ सौ रुपये किलो,
हम्म डेढ़ सौ और ये
ये सत्तर रुपये किलो.
सत्तर.
ये सौ रुपया का एक है. वीडियो बना मेरे मेरा भी.
आप हमेशा बैठते हैं यहाँ पे?
हाँ
सत्तर रुपये और ये डेढ़ सौ रुपया, डेढ़ सौ ना,
हाँ, डेढ़ सौ रुपये किलो,
डेढ़ सौ रुपये किलो. तो कधी पण आलात मस्जिद बंदरला, हमेशा भेटते इधर, तो हमेशा भेटते यहाँ पे विजय जी, इनसे आप ले सकते हो.
हमेशा हमेशा.
बघूया आपल्याला काही मोठे मासे बघायला भेटतात ते. कसे हो पापलेट? साडेआठशे. आणि हे साडेआठशे रुपये किलो. तर महाग आहे थोडे. कैसा माकली कैसा आहे? दोनशे रुपये किलो. कैसा आहे बांगडा? भया बांगडा कसा आहे? बांगडा दोनशे दोनशे रुपये किलो.
बांगडा.
चप्पल मासा बघू शकता मित्रांनो, चप्पल मासा कसं आहे? चप्पल मासा
चप्पल अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये किलो.
Yellow fin tuna मोठा मासा आहे आणि जिताडे आहेत सगळे. हे बघा, किती मोठा टुना मासा आहे. असल्यामुळं अशा प्रकारे पॅकिंग केली जाते इथे होलसेल माशांची पॅकिंग. खेकडे बघा, खेकडे कैसा है ये?
ये चार सौ रुपये किलो, चार सौ रुपये, साढ़े
चार सौ रुपये किलो, ये पाँच सौ रुपये किलो, चार सौ रुपये किलो, चार सौ. बघू शकता, सगळे खेकडे घेऊन बसलेले तिथे. अ, सगळे खेकडेच आहेत. कोलंबी, कोळंबी.
अरे कोलंबी कैसा है?
कैसा आहे कोलंबी?
अढ़ाई सौ.
अडीचशे रुपये किलो.
दोनशे ऐंशी.
बघू शकता, कोलंबी मोठी साईजची आहे. कशी आहे भाई? साडेतीनशे. सगळ्या वेग. हा, कैसा आहे? साढ़े सात सौ रुपये किलो. बघू शकता,
जो कम वाला भी है ना, तीन सौ है, तीन सौ है, अढ़ाई सौ है.
अढ़ाई सौ रुपये. कितना बैठेगा ढाई सौ रुपये में?
कौन सा किलो?
हाँ, अच्छा, कितना तो भी किलो में कितना बैठेगा?
किलो आठ नौ पीस है.
साईज बघा, वाम वागळ. कसे किलो आहे दादा? चारशे रुपये किलो. चारशे रुपये किलो. मोठी साईज आहे बघा. हे काय पोत आहे?
बहुत है बहुत.
वामची पोत खूप एक्सपेन्सिव्ह जाते, औषधासाठी वापरली जाते. करकरा मासा आहे आणि हा ताम मासा आहे. ग्रुपर बघा, मोठ्या साईजचे ग्रुपर आहे. मोठे मोठे वाम आणि याला बोलतात पोत. पोतची साईज बघा, मस्त मजबूत साईज आहे.
कसं आहे रावस?
साडेसात.
साडेसातशे रुपये रावस. हा कुठला मासा आहे?
आपी.
आपी पापलेट सारखाच असतो का खायला? कसा किलो? अडीचशे. मासा बघू शकता, अडीचशे रुपये किलो. मुशी बघा, मुशी. मुशी कशी आहे काका?
अडीचशे अडीचशे.
अडीचशे रुपये किलो. आणि हे कोलंबी?
हे तीन सत्तर आहे, हे चारशे.
तीन सत्तर चारशे. रावसची साईज बघा, जबरदस्त. दात बघा, दात. ए शिलापी मासे आहेत. काय मासे? कैसा है ये? हाँ भैया, कैसा किलो है? हाँ, अस्सी रुपये किलो. अस्सी रुपये किलो. काळे मासे. भाई कैसा है किलो?
पूछो भाई उधर.
दो सौ रुपये.
भाव नहीं किया.
हे कसे किलो? ऐंशी रुपये किलो. ऐंशी रुपये किलो मित्रांनो हे पण मासे. वाम बघा कशा प्रकारे सजून ठेवलेली आहे. म्हणजे ताम आहे, ताम. ये कितने का वाम है? कितने का है?
ये आम का भाव क्या है? दो सौ रुपये किलो.
काट के देते?
नहीं, अक्का अक्का लो.
दोनशे रुपये किलोची वाम आहे, बघू शकता. और ये ताम? पिवळे कलरची वाम बघू शकता तुम्ही मित्रांनो. आणि शार्क आहे. वाम कशी आहे?
आठशे.
आठशे रुपये किलो. डबल भाव. ब्लॅक कलर आणि पिवळ्या कलर मध्ये डबल भाव पण. खाण्या हा, आणि आठशे रुपये किलो.
चारशे साडेचारशे ब्लॅक जातो.
आणि शार्क
शार्क साडेतीनशे.
साडेतीनशे रुपये शार्क. खायला चांगली लागते शार्क.
शार्क चांगला लागतो. काटा एकच असतो बघ, पन्नाट असतो मग काटे जास्त नसतात का?
वॉशिंग. ये कौन सा मच्छी है? ये वाला, ये टिपके वाला फिले फुलई फुलई मासा आहे, बघू शकता. कसा किलो? अडीचशे रुपये किलो. आणि जिताडा बघू शकतात, राजा मासा. हे कसं? चारशे रुपये, पाचशे रुपये किलो. जबरदस्त. जिताडाची खाण आहे पूर्ण. इकडे तुम्ही परचेस करू शकता. वाम पण आहे तुम्हाला भेटतोय. गिटार मासा, गिटार मासा. हे बोय आहे ना?
रव आहे रव. सबका सौ रुपये दो, खाओ खाली का. तीन किलो, तीन किलो पाहिजे तुम्हाला. तर चांगली मच्छी आहे खायला. सगळ्या शंभर रुपये खायला पाहिजे.
हे कैसा आहे? साडेचारशे रुपये किलो हलवा. साडेचारशे रुपये किलोचा हलवा आहे बघा. मरळ मासा कापतात ते बघू शकता. ते मोठे मोठे मरळ मासे आहेत. कमीत कमी चार ते पाच किलोचा एक मरळ मासा आहे. एक मरळ मासा कापण्याची टेक्निक बघा, फास्ट काम किती फास्ट आहे त्यांचं, फटाफट हाताला एकदम तेजी आहे त्यांच्या. ते भाऊ बघा फटाफट कापून टाकणार. बोनलेस बोलू शकता, बोनलेस प्रकारे ते करतात ते त्याला. बघा त्यांचे हात बघा किती कापून कापून हे झालेले आहेत. फास्ट कापतात ते लोक. देखो टेक्निक देखो काटने का, जबरदस्त, एक नंबर, अलग अलग. मित्रांनो, आज आपण छोटा व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. नेक्स्ट टाइमला आपण मोठा व्हिडिओ बनवूयात. आपल्याकडे टाईम कमी असल्यामुळे आता आपल्याला जावं लागत आहे. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तर आता बघितल्याबद्दल तुमचा आम्ही धन्यवाद आहोत. Thanks for watching. Bye bye, see you soon. मरळ मासा कापतात ते बघू शकता. ते मोठे मोठे मरळ.